Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. संगमनेर शहराच्या लगत घुलेवाडी सुकेवाडी रोड, गवळीबाबा चौक या ठिकाणी जाधव रेसिडेन्सी आणि एस एम ग्रुपच्या वतीनं सर्व सोयी सुविधांयुक्त वीस रो हाऊस होणार आहेत. शनिवारी या ठिकाणी पाच रो हाऊसचं भूमिपूजन झालंय. यावेळी पाच कुटुंबांच्या हस्ते त्यांच्याच रो हाऊसचा भूमिपूजन सोहळा पार पडलाय. मोकळ्या हवेत निसर्गरम्य अशा ठिकाणी वीस लाखांपासून रो हाऊस उपलब्ध आहेत. वीस फुटी अंतर्गत रस्ते, वीज, पाणी, ड्रेनेजची सुविधा, तहसील येणे प्लॉट, बँक लोन सुविधा इथं उपलब्ध करून दिली गेली आहे.
मी प्रॉपर कोपरगावचा असून संगमनेर या भागामध्ये पाच सहा वर्षापासून ॲग्रिकल्चर या क्षेत्रामध्ये काम करतो. तर हे स संगमनेर अकोला जो एरिया आहे तो एकदम समृद्ध आणि छान आहे. त्यामुळे मला बदली करायची होती, पण तरी मी बदली नाही केली आणि हा एरिया मला चांगला आवडल्यामुळं मी एका घराच्या शोधात होतो आणि एस एम ग्रुप जे आहे त्यांच्या माध्यमातून मला रो हाऊस मी त्यांचं बुकिंग केलं. बुकिंग केल्यानंतर मला बस स्टँड असेल किंवा दवाखाना असेल, थिएटर असेल, तुम्हाला एकदम जवळच्या एरियामध्ये आहे. वातावरण एकदम छान आहे, चारी बाजूनी ग्रीन आहे आणि वातावरण चांगलं असल्यामुळं इथे शाळेचा बी चांगला जवळ आहे. तुम्हाला पावबागे रोड पण जवळ आहे. मला जर जागा अल्पदरात भेटल्यामुळं मी तर संगमनेर शहरात जे कुटुंब आहे का जे सर्वसामान्य आहे त्यांना असं परवडण्यासारखा हा एरिया आहे आणि नक्कीच या एरियासाठी भेट द्या आणि एस एम ग्रुपला बी भेट द्या. तुम्हाला सर्व व्यवस्थित माहिती आणि योग्य रेटमध्ये आणि योग्य तुमचं व्यवस्थित होईल कुटुंबासाठी. एकदम प्लॅन पण छान आहे त्यांचेवाले. भविष्यामध्ये एकदम तुमचं पण चांगलं होणार त्या माध्यमातून.
संगमनेरमध्ये इथे एस एम ग्रुप यांनी एक छानसा प्लॉ प्लॉट डेव्हलप करायचं चालू केलं आहे आणि हे अल्प दरामध्ये खूप सुंदर अशा निसर्गरम्य ठिकाणी एक शहरापासून एकदम जवळ दोन किलोमीटरच्या अंतरावर हा प्रोजेक्ट चालू केला आहे. इथून स्कूल, हायवे सर्व जवळ आहे आणि सर्व सोयीने उपलब्ध होणार आहे आणि एकदम कमी दरात असल्यामुळे नक्कीच सर्वांनी लाभ घ्यावा. आम्ही स्वतः घेतलेला आहे, त्यामुळं इतरांना पण सांगत आहे. तर छान आहे. तर <laughs> धन्यवाद एस एम ग्रुपचे. Thank you.
या ठिकाणी भूमिपूजन झालं आहे माझ्या रो हाऊसचं. छान आहेत रो हाऊस वगैरे. तुम्ही आणि आज कुदळ मारून झाली. म्हणजे अं, संगमनेरपासून कमीत कमी एक एक ते दीड किलोमीटर अंतरावर आहे इथं. अं, निसर्गरम्य आहे, छान आहे वातावरण, मोकळी हवा वगैरे आणि अं, सगळ्यात महत्त्वाचं निवांत ठिकाणी, त्यामुळे मला खूप आवडलं आहे.
तर या one B H K, two B H K row हाऊसेसपासून अगदी हाकेच्या अंतरावर शाळा, कॉलेज, थिएटर हे सर्व आहे. संपूर्ण निसर्गरम्य परिसर आहे. सर्वसामान्यांना सहज परवडेल असे रो हाऊस ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिले गेलेत. इथं थोडेच प्लॉट शिल्लक राहिले असून ग्राहकांनी या संधीचा अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन जाधव रेसिडेन्सीचे संचालक पाराजी जाधव आणि एस एम ग्रुपचे सोनू ओझा यांनी केलंय.
आम्ही जाधव रेसिडेन्सी हा प्रोजेक्ट चालू केलेला आहे. हा प्रोजेक्ट बरोबर माझे मित्र सोनूशेठ ओझा यांच्याकडे विक्रीचे अधिकार दिलेले आहेत आणि हे काम परिपूर्ण करण्याचं माझा स्वतः व्यवसाय हा चाळीस वर्षापासून सिव्हिल इंजिनियर गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर असल्याकारणास्तव माझी ही स्वतःची पहिली स्कीम आहे. पण यापूर्वी मी दोन स्कीमा केलेल्या आहेत, गिरिराज विहार आणि गिरिराजनगर. मला काम करण्याचा, घर बांधण्याचा परिपूर्ण अनुभव आहे. आत्तापर्यंत जी काही कामं केलेली आहेत मोठी मोठी, त्यात मालपाणी हाऊस असेल, संगमनेर शहर पोलीस स्टेशन असेल, नंतर बस स्टँड असेल, संग निडो कॉलेज असेल, ॲग्रिकल्चर कॉलेज असेल, असे आणि वेगवेगळी ब्रिजेस कामं केलेली आहेत. काम देताना आम्ही परिपूर्ण आणि क्वालिटीनंच देणार याची मी तुम्हाला ग्वाही देतो. यानंतर ही जी स्कीम आहे करत आहे ही परिपूर्ण वास्तुशास्त्राप्रमाणे आहे. शंभर टक्के वास्तुशास्त्र म्हणता येणार नाही, एक दोन टक्के कमी, परंतु नव्याण्णव टक्के तरी वास्तुशास्त्र असेल ही ग्वाही देतो आणि काम वेळेतच पूर्ण होईल.
आमचे आत्तापर्यंत चार प्रोजेक्ट झालेले आहेत एस एम ग्रुपचे आणि आम्ही बजेट होम द्यायचा प्रयत्न करतो संगमनेरकरांसाठी. अं, माझ्याकडे पंधरा लाखापासून तर दीड कोटीपर्यंतचे घरं एस एम ग्रुप देतोय. वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या साईट्सवर आपले प्रोजेक्ट चालू आहेत. आता पहिलाच प्रोजेक्ट आम्ही जाधव जाधव परिवाराबरोबर करतोय. त्यांचं बांधकाम क्षेत्रात खूप मोठा अनुभव आहे आणि त्यांच्यावर काम करताना आम्हालाही मजा येणार आहे. आणि हे वीस रो हाऊसचे प्रोजेक्ट करतोय आपण आता इथे. अर्ध्या अर्ध्या गुंठ्यातले सगळे घरं आहेत, पण सगळ्यांना परवडेल असे पूर्ण आर सी सी बांधकाम, पूर्ण घरं हे वास्तुशास्त्रात बनवलेले आहे. सर्वांना इथे पूर्ण याला कंपाऊंड आहे, ड्रेनेज लाईन प्रॉपर केलेली आहे, रस्ते वीस वीस फुटाचे आहेत, प्लॅन्टेशन असेल, लाईट्स असेल, या सगळ्या सुविधा आपण त्यांना चांगल्या देतोय. तरी आत्ता माझ्या वीस रो हाऊसपैकी माझ्याकडं आत्ता माझे सात बुकिंग झाले आहेत. आत्ता तुम्ही जे बघितलं आहे सगळ्यांचे वास्तू भूमिपूजन पण झाले आहेत. तरी बाकीचे काही लोक ज्यांना कोणी घा घर घ्यायचे, चांगले घर घ्यायचे, त्यांनी माझ्याकडे लवकर कॉन्टॅक्ट करावा आम्हाला एस एम ग्रुपला आणि आम्हाला सेवेची संधी द्यावी.
आज ज्या ग्राहकांनी प्लॉट घेतले आणि पूजा केली त्यांनी या ठिकाणी याबाबत समाधान व्यक्त करत जाधव रेसिडेन्सी आणि एस एम ग्रुपचे आभार मानलेत. इथं होणारं बांधकाम हे दर्जेदार आणि ग्राहकांच्या पसंतीनुसार होत आहे. ग्राहकांनाही आवडेल तसेच बांधकाम जाधव रेसिडेन्सी आणि एस एम ग्रुप हे करतायत. त्यांचा बांधकाम क्षेत्रामध्ये अनेक वर्षांचा अनुभव आहे. याच प्रोजेक्टबरोबर त्यांनी शहरात आणि शहरालगतच्या जवळपास असलेल्या भरपूर ठिकाणी अनेक प्रोजेक्ट केलेत. हा त्यांचा अजून एक प्रोजेक्ट शहरामध्ये आल्यामुळं एस एम ग्रुप आता आपल्याला अल्पदरामध्ये हवं तसं बांधकाम करून देणार आहे असं म्हटल्यावर नागरिकांची पसंतीही एस एम ग्रुपला मिळतीये. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.